युतीत कल्याण पश्चिम विधानसभेची जागा सन 2019च्या निवडणुकीत शिवसेनेला सोडण्यात आल्यामुळे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्यासारख्या कर्तृत्ववान नेतृत्वावर अन्याय झाला. नरेंद्र पवार यांच्या आमदारकीच्या कालावधीत कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील विकासप्रमुख कार्याची नागरिकांनी कायम प्रशंसा केली. मात्र आमदार नसताना देखील मागील 5 वर्षात नरेंद्र पवार यांनी केलेल्या कामामुळे कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील नागरिक आज त्यांनाच आमदार मानतात. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत पक्ष नेतृत्वाने मूळची भाजपाची असलेली कल्याण पश्चिम विधानसभेची जागा युतीत भाजपाला सोडावी असा निर्धार भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी कल्याणात आयोजित 2 दिवसीय शासकीय योजनांच्या शिबिरात व्यक्त केला. ते भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र पवार फाउंडेशनच्या वतीने कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रात 2 दिवसीय शासकीय योजनांच्या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट व शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 ते रात्री 8 वाजेपर्यंत कल्याण पश्चिम येथील भोईरवाडी बिर्ला कॉलेज रस्ता येथील श्री सिद्धिविनायक हॉल या ठिकाणी 2 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन सोहळा माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र नाना सूर्यवंशी, कल्याण पश्चिम मंडळाचे अध्यक्ष वरुण पाटील, मोहने टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष रेखा चौधरी तसेच भाजपा कल्याण पश्चिम व मोहने टिटवाळा मंडळ कल्याण जिल्हा महाराष्ट्र प्रदेश पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील नागरिकांसाठी माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र पवार फाउंडेशनच्या वतीने 2 दिवस शासकीय योजनांच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मतदार नोंदणी अभियान, आभा कार्ड व आयुष्यमान भारत कार्ड या योजनांचा नागरिकांनी उत्स्फूर्त लाभ घेतला. यामध्ये 2 दिवसाच्या शिबिरात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1230 महिलांनी सहभाग नोंदवला. तसेच मतदार नोंदणी अभियानात 2 दिवसांच्या शिबिरात 600 नागरिकांनी मतदार नोंदणी केली, तर आभा व आयुष्यमान भारत कार्ड योजनेचा 840 नागरिकांनी लाभ घेतला. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज केल्यानंतर शासनाने प्रथम अर्ज मंजूर केलेल्या या योजनेच्या कल्याण शहरातील पहिल्या लाभार्थी महिला भगिनी गायत्री गुरुनाथ शेळके यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी केंद्र व राज्य शासनाच्या महत्वाकांक्षी आभा कार्ड व आयुष्यमान भारत कार्ड योजनेचा लाभ घेण्यासाठी देखील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
थोडक्यात बोलायला सांगितलं म्हणून ते आमचे सगळ्यांचे लाडके नेते माननीय नरेंद्र पवार साहेब, खरंच त्यांचं मनापासून कौतुक केलं तेवढं कमीच आहे, कारण का योजना हे केंद्रातनं योजनेला काही अर्थ असं 10 वर्ष झाले मला वाटतं आम्ही नरेंद्र पवारांचा सगळे अभिनंदन करते आणि कौतुकही करते.
सदरच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार, सहकारी मित्र रवी चौधरी यांनी खूप मेहनत घेतली. त्याचप्रमाणे सदरचे 2 दिवसीय शिबिर यशस्वी करण्यासाठी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, नरेंद्र पवार फाउंडेशनचे सर्व सहकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेतली.
आणि त्या अडचणी पूर्ण करू शकतो. जसं आता माझ्या एरियामध्ये खूप.
दरम्यान या शिबिराच्या माध्यमातून 2 दिवसात अनेक लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचा मनोदय माजी आमदार नरेंद्र पवार यांनी व्यक्त केला. मी आजवर केलेले कार्य हे केवळ नागरिक केंद्रबिंदू मानून केले आहे. आमदार असताना त्या पदाला शहर विकास व सामाजिक कार्याच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. सन 2019 साली पक्षाने युतीत वेगळा निर्णय घेतला. त्यावेळी मी अपक्ष निवडणुकीला सामोरे गेलो, तेव्हाही नागरिकांनी मला 43,000चे मोठे मताधिक्य दिले होते. नागरिकांच्या याच मतांचा आधार ठेवून मी आज ही सामाजिक कार्यासाठी थांबलो नाही. पक्ष देईल ती संघटनात्मक जबाबदारी सांभाळताना कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रात काम करीत आहे, असे मत यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार यांनी बोलताना व्यक्त केले.
आज भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र पवार फाउंडेशनच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना यासाठी नरेंद्र पवार साहेबांनी आज इथे एक हॉलमध्ये, सिद्धिविनायक हॉलमध्ये कार्यक्रम आयोजित केला. यापूर्वी एक 10 वर्ष झाली ते 10 वर्षापूर्वी ते आमदार होते, परंतु सतत 10 वर्ष त्या कुठल्याही कामाला खंड न पाडता ते कार्यरत राहिले आणि आत्ताही देखील योजना लोकांपर्यंत, प्रत्येक जी योजना येईल ती लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम ते सातत्याने करत आहेत. आणि आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही खूप गाजत आहे आणि गाजत असताना ती आपल्या माता भगिनींपर्यंत कशी पोहोचेल या अनुषंगाने त्यांनी ते काम करत राहिले. आणि ते करत असताना गेली 15 दिवस, एक महिना त्यांच्या ऑफिसमध्ये एवढी महिलांची भीड होती, त्यामुळे तिथे जागेची थोडी अडचण येत असताना त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी हा मोठा मोठा हॉल इकडे आयोजित केला आणि 2 दिवसाचं शिबिर त्यांनी इकडे ठेवलं. याचा फायदा म्हणजे जवळजवळ आपल्या कल्याणमधील जवळजवळ मला वाटतं 30-40 हजार महिलांना झालेला आहे आणि त्यांचे फॉर्म भरून आलेले आहेत. त्यामुळे नरेंद्र पवार साहेब हे सातत्याने काम करत राहतात. ते आमदार होते तेव्हाही त्यांचं काम चालू होतं आणि आमदार आता नाही येतं तरीसुद्धा जे कामं आमदारांचे असतात ते सगळे कामं ते अतिशय खंड न पडता खंडितपणे ते करत आहेत गेली 10 वर्षापासून. आणि लोकांना योजना त्या ज्या ज्या योजना वरून येतात त्या त्या योजना त्या लोकांपर्यंत, महिलांच्या असतील, युवकांच्या असतील, तर त्या योजना त्यांच्यापर्यंत ते पोहोचवण्याचं काम करत असतात. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे अशा नेत्यावरती की ज्या भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि माजी आमदार आहेत. आणि आम्ही तर सांगतो आजी माजी भावी आमदार तेच आहेत, त्यामुळे ते सातत्याने काम करत असतात. आमच्या सगळ्या भगिनींच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत आणि निश्चितप्रमाणे राहणार आहेत. आम्ही एवढीच प्रार्थना करतो देवाला की आता पुढचे जे येणार आहेत ते आमदार म्हणून आता आमच्यासोबत, आम्ही त्यांच्यासोबत काम करावं एवढीच अपेक्षा आम्ही बाळगते. त्यांनी खूप सगळी चांगली चांगली कामं केलेली आहेत, महिलांसाठी असेल, युवकांसाठी असतील, म्हणजे विद्यार्थ्यांच्यासाठी असतील, त्या प्रत्येक शाळेमध्ये जाऊन असो किंवा जिथे जिथे म्हणजे जाण्याची आवश्यकता आहे, मग ती काही कोणा हॉस्पिटलचं काम असू द्या, कुठलं असू द्या, त्या कामामध्ये त्या नेहमीच अग्रेसर राहिलेल्या आहेत आणि लोकांची मदत करणं हा त्यांचा एक ध्येय उद्दिष्ट बनलेला आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण योजना आणि आयुष्यमान भारत योजना आणि मतदार नोंदणी असं तिन्ही आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचे विषय आहेत. आणि महिलांसाठी खास रक्षाबंधनची ही भेट आहे की शासनाकडून किंवा मुख्यमंत्र्यांकडून त्यांना 1500 रुपये दरमहा मिळणार आहेत. तर ही योजना अगदी कल्याण पश्चिममध्ये कानाकोपऱ्यात पोचावी या दृष्टिकोनातून ह्या मध्यवर्ती ठिकाणी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं की हा मध्यवर्ती ठिकाणी सगळ्या ठिकाणून महिला इथं सहज पोचू शकतील. आणि तुम्ही बघताय की खूप छान प्रतिसाद आम्हाला इथं मिळाला आहे. आतापर्यंत कालपासून हे शिबिर सुरू झालं होतं आणि आतापर्यंत जवळजवळ 2200 महिलांनी याचा लाभ घेतला आणि याच्या आधी आपल्या ऑफिसमध्ये पण हे सुरूच होतं काम आणि महिलांचा खूप प्रतिसाद खूप छान भरभरून मिळतोय आणि महिला खुश आहेत की त्यांना मुख्यमंत्र्यांकडून इतकी छान भेट मिळाली, भाऊबीज असेल किंवा रक्षाबंधनचं एक गिफ्ट म्हणून. तर आहे महिलांमध्ये पण उत्साह आहे आणि त्यांना कुठलंही म्हणजे कष्ट न करता त्यांचे फॉर्म अगदी व्यवस्थित भरले जावे, त्यांना व्यवस्थित माहिती काय कागदपत्र लागतात, काय नाही लागत आणि त्यांना काय काय त्याच्यामध्ये सगळं सोपं करून आपण ते आपल्या सगळ्या आमचे जे आहेत आता इथं बसलेले सगळ्या माझ्या सहकारी त्या त्यांना मदत करता आहेत आणि छान पद्धतीने हे फॉर्म भरले जात आहेत आणि महिला पण खुश आहे आणि त्यामुळे आम्ही पण खुश आहोत. चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आपले मतदार खूप जागरूक आहेत, ज्यांची नावं वगळली गेली होती मागच्या लोकसभेला त्यांनी वोटिंग नाही करू शकले, त्यामुळे बरेचसे लोक त्या बाबतीत जागरूक आहेत आणि आपण वार्डा वार्डातून असेल किंवा इथे पण आपण मतदार नोंदणी खूप चांगल्या पद्धतीने करतोय आणि लोकांचा उत्तम प्रतिसाद त्यालाही मिळतोय. भारत जी आहे योजना मेडिकल संबंधी तिला पण खूप चांगला प्रतिसाद आहे, लाभ घेतलाय. आमच्या इथे पहिला फॉर्म ज्या महिलेने भरला होता लाडकी बहिणीचा, ती पहिली लाभार्थी योजना कालच तिला अप्रूव्ह मिळालं त्याचं, तिला आता 15 ऑगस्ट पर्यंत पैसे पण येतील तिच्या खात्यात आणि काल आम्ही तिचा इथे सत्कार पण केलाय. त्यांना शिंपी असं काहीतरी आहे त्यांचं आहे की 15 ऑगस्ट पर्यंत तरी म्हणजे रक्षाबंधनच्या आधी एक त्यांना मिळणार आहे असं आम्ही ऐकलंय आणि आता बघूया. अप्रूव्ह येणं सुरू झालंय महिलांना, ज्यांनी ज्यांनी फॉर्म त्यांचे भरले गेले त्यांना, त्यामुळे त्यांना पैसे मिळतील. आपल्याकडून तरी 22 बांधणी भरलेत फॉर्म आणि अजून पण चालू आहे, 8 वाजेपर्यंत शिबिर आहे अजून.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एक मोठा मेगा कॅम्प माजी आमदार माननीय नरेंद्र पवार साहेब यांनी इथे आयोजित केला आहे. कारण जेव्हा कोणती योजना येते आणि त्याचा फायदा लोकांना होणार असेल तर लोकांमध्ये गडबड गोंधळ सुरू होतो की ही योजना मला कशी मिळेल, त्याचा फायदा कसा होईल. पण बऱ्याच लोकांना याची माहिती पूर्ण सविस्तर मिळत नाही आणि ती माहिती व्यवस्थित देण्याचं काम आमचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयातनं नेहमी होत असते. कोणतीही योजना आली, काहीही अडचण असेल तर जिथे काम होऊ शकते असं जर कार्यालय जर कोणाचं असेल तर ते माननीय नरेंद्र पवार साहेबांचं आहे. लोकनेता कसा असावा याचं उत्कृष्ट उदाहरण कल्याणमध्ये बघायचं असेल तर ते आहे नरेंद्र पवार साहेब. 5 वर्ष आमदार नसताना सुद्धा आमदार म्हणून आमचा आमदार नरेंद्र पवार आहे असं बोलण्याची ताकद ज्या व्यक्तीला बघून येते ते म्हणजे नरेंद्र पवार साहेब. आणि त्यांचं मी सगळ्या महिलांच्या वतीने आज अभिनंदन आणि आभार व्यक्त करते की असाच नेता हा लोकांमध्ये पाहिजे असतो की ज्यांच्या अडचणी सोडवण्याची ताकद ज्याच्याकडे असते. आणि भारतीय जनता पार्टी ही समाज उपयोगी कार्य करणारी पार्टी म्हणून ओळखली जाते आणि त्याच पार्टीच्या अनुषंगाने नरेंद्र पवार यांनी आज खूप छान कॅम्प लावला आहे आणि तुम्ही सगळीकडे बघत असणार की उत्तम प्रतिसाद आणि पूर्ण दिवस कार्यक्रम आहे, त्यामुळे की महिलांना त्यांचं शेड्यूल बघून त्या इथे येऊ शकतात. जसं बऱ्याच महिला दुपारी फ्री असतात तर त्यांना दुपारचा वेळ दिला गेला आहे. त्यासाठी मी सगळ्या महिलांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करते. जय हिंद, जय. आणि त्यांना येणाऱ्या पुढच्या वाटचालीसाठी, त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
Bureau report, Indian TV news.